तुम्हाला माहीत आहे का, एक रिक्रुटर फक्त 6 सेकंद तुमचा resume बघतो. फक्त 6 सेकंद आणि तीच वेळ असते तुम्हाला त्यांना इम्प्रेस करायची. परफेक्ट resume कसा बनवायचा ते तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे प्लीज सर्वांनी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. resume म्हणजे तुमचं फर्स्ट इम्प्रेशन. तो फक्त एक पेपर नसतो, तर तुमचा चान्स असतो कंपनीला दाखवण्यासाठी की तुम्ही बेस्ट आहात. आजकाल 2025मध्ये जॉब मार्केट टफ आहे आणि ॲप्लिकंट ट्रॅकिंग सिस्टीम पण तुमचे resume ट्रॅक करतात. सो तुम्हाला असा resume बनवावा लागेल जो माणूस आणि मशीन दोघांनासुद्धा इम्प्रेस करेल. तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्ड, कॅनवा किंवा आणि बरेचसे टूल्स वापरून resume क्रिएट करू शकता. पण तुम्हाला कोणतीही मेहनत न घेता जर resume बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवरून resume बिल्डर नावाचा ॲप डाउनलोड करायचा आहे. इथे भरपूर सारे ॲप आहेत, तुम्हाला जो पाहिजे तो ॲप तुम्ही घेऊ शकता. तर मी हा ॲप डाउनलोड करते. बऱ्याचदा CV आणि resume मध्ये आपलं कन्फ्युजन होतं. आपल्याला असं वाटतं की CV आणि resume म्हणजे एकच, पण तसं नाही आहे. CV हा वेगळा असतो आणि resume वेगळा असतो. तर या दोघांमध्ये काय फरक आहे हे जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की पहा. आता आपला ॲप जो आहे तो डाउनलोड झालेला आहे. तर तुम्हाला आता ॲपला ओपन करायचं. तर इंटेलिजंट CV नावाचा हा ॲप आहे. resume बनवण्यासाठी तुम्हाला इथे क्रिएट या पर्यायावरती क्लिक करायचं. आता तुम्हाला पर्सनल डिटेल्स टाकायचे. तर तुमचं नाव, तुमचा ॲड्रेस, तुमचा ईमेल ID, तुमचा फोन नंबर या सर्व गोष्टी तुम्हाला इकडे टाकायच्या आहेत. फोटो जर तुम्हाला अपलोड करायचा असेल तर करू शकता, नाहीतर नाही केला तरी चालेल. मी तुम्हाला इथे फोटो अपलोड करून दाखवते. त्यासाठी तुम्हाला इथे फोटोवरतीच क्लिक करायचं आहे आणि तुमच्या गॅलरीमधून तुम्हाला तुमचा एक प्रोफेशनल फोटो इकडे अपलोड करायचा आहे. आणि ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला तुमच्या एज्युकेशनच्या डिटेल्स टाकायच्या आहेत. तर तुमच्या कोर्सचं नाव, तुमच्या शाळेचं किंवा युनिव्हर्सिटीचं नाव, किती स्कोअर होता तुमचा आणि तुमचं इयर कोणतं आहे, ह्या सर्व डिटेल्स तुम्हाला इकडे टाकायचे आहेत. तर तुम्हाला जर एकापेक्षा जास्त एज्युकेशन ॲड करायचं असेल, म्हणजे जसं की SSC, HSC, तुमचं ग्रॅज्युएशन, मग पोस्ट ग्रॅज्युएशन असं जर तुम्हाला टाकायचं असेल तर खाली ॲड नावाचा पर्याय आहे, तिकडे ॲड करून तुम्ही एज्युकेशन 1, एज्युकेशन 2 असं तुम्ही ॲड करू शकता. आणि सर्व डिटेल्स ॲड करून झाल्यावरती सेव्ह या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथे तुमचा एक्सपिरियन्स ॲड करायचा आहे. तर एक्सपिरियन्स ॲड करताना नेहमी लक्षात ठेवा, क्रोनॉलॉजिकल ऑर्डरने एक्सपिरियन्स ॲड करा. क्रोनॉलॉजिकल म्हणजे तुमचा जो लेटेस्ट जॉब आहे त्यापासून सुरुवात करायची. म्हणजे तुमचा जो लेटेस्ट जॉब आहे तो पहिला टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमचे पास्ट जॉब जे असतील ते टाकायचे आहेत. असं केल्याने रिक्रुटरला तुमचा resume समजायला आणि ATSला सुद्धा तुमचा resume स्कॅन करायला इझी पडतं. तर आता एक्सपिरियन्स ॲड करताना तुमचं कंपनीचं नाव पहिलं टाका, त्यानंतर तुमचं जॉब टायटल, वेब डेव्हलपर किंवा ट्रान्सलेटर किंवा मॅनेजर जे काही असेल ते टाका. त्यानंतर तुमचा जॉबचा स्टार्टिंग डेट आणि एंडिंग डेट तुम्हाला टाकायची आहे, म्हणजे कधी तुम्ही सुरुवात केली काम करायला आणि कधी तुम्ही काम सोडलं. आणि त्यानंतर तुम्हाला तिकडे तुमच्या डिटेल्स टाकायचे आहेत थोडक्यात, म्हणजे तुम्ही कोणकोणत्या ड्युटीज परफॉर्म केल्यात काम करताना ते तुम्हाला तिकडे टाकायचं आहे. जसं की सेल्स इन्क्रीज केले, डेली टार्गेट कंप्लीट केलं किंवा टेस्टिंग केलं, जे काही तुमचं असेल जॉब डिस्क्रिप्शन ते थोडक्यात तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एकापेक्षा जास्त जॉबचा एक्सपिरियन्स असेल तर ॲड या पर्यायावरती क्लिक करा आणि त्या डिटेल्स भरा. जर नसेल तर सेव्ह या पर्यायावरती क्लिक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, सेव्ह केल्याशिवाय तुमची माहिती सेव्ह होणार नाही, त्यामुळे सेव्ह या पर्यायावरती क्लिक करा. आता तुम्हाला इकडेच तुमच्या स्किल्स टाकायच्या आहेत, जसं की तुम्ही काय काय कंप्लीट केलं आहे. समजा तुम्ही कोर्सेस केलेले असतील तर MSCIT, typing येतं आहे तुम्हाला, वर्ड येतं आहे तुम्हाला, किंवा PHP, Java, जे काही सब्जेक्ट्स, जे काही तुमचे हार्ड स्किल्स असतील ते टाका. त्यानंतर तुम्हाला इकडे ऑब्जेक्टिव्ह टाकायचं आहे, म्हणजे ती जॉब मिळवण्यासाठी तुमचा मेन काय गोल आहे ते तुम्हाला इकडे टाकायचं आहे. तुम्ही स्वतः पण टाकू शकता किंवा इकडे एक्झाम्पलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडे भरपूर ऑप्शन्स दिसतात, त्यातील सुद्धा एक चूज करून तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इथे रेफरन्सचा एक सेक्शन आहे. तुम्हाला कोणी रेफर केलं असेल तर तुम्ही त्याचं नाव तिकडे इन्क्लूड करू शकता. प्रोजेक्ट्सचं सेक्शन आहे, तुम्ही कोणते प्रोजेक्ट केले असतील तर ते सुद्धा ॲड करू शकता. आणि कव्हर लेटरचं ऑप्शन आहे, जर तुमच्याजवळ कव्हर लेटर असेल तर ते सुद्धा तुम्ही इकडे मेन्शन करू शकता. आणि तुम्हाला कव्हर लेटर कसं बनवायचं हे जर जाणून घ्यायचं असेल तर ते कमेंट करून सांगा, मी त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवेन. आणि इकडे खाली काही सेक्शन्स आहेत, तर यातील कोणता सेक्शन तुम्हाला जर ॲड करायचा असेल, ॲड मोर सेक्शन म्हणून पर्याय आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथून पब्लिकेशन्स, लँग्वेज, तुम्हाला कोणकोणत्या भाषा येतात किंवा तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन ॲड करायची असेल तर ते तुम्ही इथून ॲड करू शकता. तुम्ही पाहू शकता इकडे आता लँग्वेजेसचा जो सेक्शन आहे तो ॲड झालेला आहे. आणि तुम्ही जसे तुम्हाला लँग्वेजेस येतात म्हणजे Marathi, Hindi, English, one by one तुम्ही लँग्वेजेस ॲड करू शकता आणि सेव्ह करू शकता. मग ते तुमच्या resume मध्ये ॲड होणार. आता सर्व डिटेल्स आपल्या टाकून झालेले आहेत, तर आता आपण व्ह्यू CVवरती क्लिक करणार आहोत. तुम्हाला इकडे आता भरपूर सारे टेम्पलेट्स दिसत आहेत. तुम्हाला कोणतं टेम्पलेट पाहिजे ते तुम्ही चूज करा. आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी माहिती सिम्पल आणि शॉर्ट इथे टाकलेली आहे, जास्त काही माहिती टाकलेली नाही आहे, त्यामुळे तुम्हाला resume चं जे पेज आहे ते जास्त ब्लँकच दिसतंय. तुम्ही तुमची सर्व डिटेल्स फिल केल्यावरती तुमचा resume तुम्हाला भरलेला दिसेल. तर यापैकी कोणतंही एक टेम्पलेट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर डाउनलोड या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकदा तुम्ही तुमच्या सर्व डिटेल्स ज्या आहेत त्या चेक करून घ्या आणि त्यानंतर डाउनलोड या पर्यायावरती क्लिक करा. आता तुमचा जो resume आहे तो तुमच्या मोबाईलमध्ये डॉक्युमेंट्समध्ये एक इंटेलिजंट CV किंवा तुम्ही जो ॲप घेतला आहे त्या नावाने फोल्डर तयार झालेला असणार आहे ऑटोमॅटिकली.
त्या फोल्डरमध्ये तुम्हाला तुमचा resume जो आहे तो मिळणार आहे. तर ती PDF जी आहे ती PDF तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता किंवा ऑनलाईन जर जॉबसाठी अप्लाय करत असाल तर ती PDFसुद्धा तुम्ही शेअर करू शकता. आता काही कॉमन मिस्टेक्स आहेत त्या मी तुम्हाला सांगते. तर पहिलं म्हणजे स्पेलिंग मिस्टेक. एक छोटी टायपो पण तुमचा गेम ओव्हर करू शकते, त्यामुळे प्रत्येक स्पेलिंग्स जी आहे ती व्यवस्थित बघून टाका. त्यानंतर इरिलेव्हंट स्टफ्स तुम्हाला ॲड करायच्या नाही आहेत, म्हणजे जॉबशी रिलेटेड जे असेल तेच टाका, जे जॉबशी रिलेटेड नाही ते टाकायची गरज नाही. म्हणजे जास्त करून हॉबीज वगैरे या सर्व गोष्टी स्किप करा. तसेच एकच resume सगळ्या जॉबसाठी नका ठेवू, तो प्रत्येक जॉबप्रमाणे कस्टमाइज करत जा. म्हणजे प्रत्येक जॉबची नीड काय आहे ती पहा आणि त्यानुसार तुमच्या resume ला कस्टमाइज करा. आणि कलर्स आणि इमेजेस जास्त वापरायच्या नाहीत, कारण कलर्स आणि इमेजेस ATSला समजत नाहीत. सो resume जेवढा शक्य असेल तेवढा सिम्पल ठेवा. तर हा होता तुमचा resume बनवायचा कंप्लीट गाईड. आता तुमची बारी आहे या स्टेप्स आणि टिप्स वापरून तुमचा परफेक्ट resume बनवायची. व्हिडिओ हेल्पफुल असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर resume बनवण्यासाठी हेल्प हवी असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, मी डेफिनेटली रिप्लाय करेन. तुमच्या जॉब हंटिंगसाठी all the best. I am sure तुम्ही जर ह्या टिप्स वापरून resume बनवलात तर तुम्हाला जॉब नक्की मिळेल. आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much.